सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आज तुमची तब्येत खूपशी साथ देत नाही, त्यामुळे लांबचा प्रवास टाळलेलाच बरा. आरामाला आणि स्वतःच्या काळजीला आज थोडं प्राधान्य द्या. पैसे कमावण्याच्या काही नव्या संधी आज तुमच्यासमोर उभ्या राहतील आणि त्या तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरू शकतात. जरा डोळसपणे निर्णय घ्या, कारण यश तुमच्या हाकेच्या अंतरावर आहे. आजचा दिवस मित्र, परिवार आणि नातेवाईकांबरोबर हसत खेळत घालवण्यासाठी उत्तम आहे. गप्पा, हास्य आणि स्नेह याने मन हलकं होईल आणि एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. प्रेमाच्या आकाशात एक नवा किरण उमटेल, आशेचा, विश्वासाचा आणि जवळकीचा. ज्या गोष्टी अधुरी वाटत होत्या त्या आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. कार्यक्षेत्रात काही बदल जाणवतील, पण घाबरू नका. हे बदल तुमच्या भल्यासाठीच आहे. या बदलांमुळे तुमची वाट अधिक मोकळी आणि यशस्वी होईल. तुमचं बोलणं, विचार मांडण्याची शैली आज लोकांवर चांगला प्रभाव टाकेल. संवादाच्या बळावर तुम्ही अनेक अडथळे सहज पार करू शकाल. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे तुमच्या वैवाहिक आयुष्यात आज प्रेमाची आणि सोबतीची अनेक सुंदर क्षण मिळणार आहेत. हे क्षण साजरे करा, त्यांचं सोनं करा, कारण अशा आठवणी कायमच्या हृदयात घर करून राहतात. एकंदरीत आजचा दिवस प्रेम, स्नेह आणि संधी याने भरलेला आहे. फक्त उघड्या मनाने त्यांना स्वीकारा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.